नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित Kavyayog काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी विधी ज्योत्स्ना भास्कर बन्सोड, मुक्काम तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली येथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मीच ती द्रौपदी. कुलवधू हस्तिनाची मी पांडवांची सबला झाले. कुलवधू हस्तिनाची मी पांडवांची सबला झाले. होताच वस्त्रहरण वाटले मी अबला झाले, वाटले मी अबला झाले. याज्ञसेनी द्रुपदपुत्री, याज्ञसेनी द्रुपदपुत्री अंगावर मी घाव घेतले. भीष्म पितामह आर्यपुत्र असे कित्येकांचे नाव घेतले, असे कित्येकांचे नाव घेतले. अवस्था माझी बघून अशी शकुनी दुर्योधन हे हसले. अवस्था माझी बघून अशी शकुनी दुर्योधन हे हसले. हाक मारते मदतीची मजला सर्व मौन दिसले, मजला सर्व मौन दिसले. धर्म अधर्म गीत गाणारे, धर्म अधर्म गीत गाणारे का असे गप्प राहिले? थकले मी लढून आता स्वतःस चौसरी वाहिले, स्वतःस चौसरी वाहिले. लीन झाले गोविंद चरणी जप मी हरीचे करी. लीन झाले गोविंद चरणी जप मी हरीचे करी. अश्रू माझे पुसण्यास धाव घे रे सावऱ्या हरी, धाव घे रे सावऱ्या हरी. सोडले मी भान जगाचे दिसे फक्त हरीचा मुखडा. सोडले मी भान जगाचे दिसे फक्त हरीचा मुखडा. नको मज जग देखणे हवा एक वस्त्र तुकडा, हवा एक वस्त्र तुकडा. नराधमांच्या या सभेत, नराधमांच्या या सभेत जग माझा वैरी झाला. नराधमांच्या या सभेत जग माझा वैरी झाला. छळ माझे बघून असे हरी माझा धावून आला, हरी माझा धावून आला, हरी माझा धावून आला. धन्यवाद.